नमस्कार मित्रांनो, आज आपण <clears throat> निंबूच्या शेतात आहे. श्री गोविंद धनजी महाजन यांच्या शेतामध्ये. यांनी मागच्या वर्षभरापासून आपलं प्रोडक्ट वापरलं आहे. <clears throat> आता निंबूसाठी त्यांनी खूप छान प्रोडक्ट वापरलं. तर निंबूसाठी काय रिझल्ट आला आणि त्यांनी किती फवारणी घेतला, कसा कसा अनुभव हे त्यांच्याच तोडून या ठिकाणी ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव सांगा सर आपलं.
गोविंद धनजी महाजन.
गाव?
गाव उतरान, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
बरं, तुम्ही आपले biofit कंपनीचे प्रोडक्ट जे वापरले नेटसर्फचे, त्याचा काय रिझल्ट आला आणि कधीपासून वापरते?
भरपूर चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे.
बरं.
म्हणजे माझ्या आता दोन फवारण्या झाल्या आणि एक ड्रिंचिंग झाली खालून. म्हणजे माल बी चांगला सेट झाला आणि फूट बी भरपूर चालू आहे म्हणजे आता या सीझनला.
म्हणजे या सीझनला आता आता महिना कुठला आपला आता?
महिना आता सप्टेंबर 4 तारीख.
सप्टेंबरची कुठली तारीख आहे आता ही? 4 तारीख. <clears throat> बरं, सप्टेंबरची 4 तारीख आहे आणि 4 तारखेमध्ये तुमचा माल कसा आहे, म्हणजे तुमच्या मालाची साईज कशी आहे जरा दाखवा दाखवा बरं.
मालाची साईज पहा ना, मालाची साईज दोन फवारण्यांमध्ये चकाकी येऊन गेली त्याला.
पूर्ण.
आता कांडीवर आला आहे तो असं.
बरं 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 म्हणजे हा जो आपली जी पोझिशन आहे या मालाची, ही मालाची पोझिशन ही अशी रेग्युलर होती का कशी कशी म्हणजे तुमच्या फळाची तुमची झाडाची फळाची फूट कशी होती मला तेवढं सांगा पहिलं.
चला तुम्ही. म्हणजे अगोदर असे नाही होते.
आता आपण ज्यावेळेस जानेवारीमध्ये भेटलो त्यावेळेस.
फूट अगोदर फूट नाही होते, फूट नाही होत होती तेवढी पाहिजे तशी.
हां हां.
पण हे प्रोडक्ट वापरल्यानंतर फूट, मालाची साईज, चकाकी, हे सर्व गोष्टीचा फरक पडला.
आणि झाडं कशी झाली तुमच्या झाडाची, कशी झाली साईज?
कोळशी झाडे एकदम फ्रेश झाले आणि कोळशीचं प्रमाण एकदम कमी आलं.
बरं आणि अशी फूट वाढली ना आता?
फूट चालू आहे ना चांगली.
बरं बरं बरं. म्हणजे फूटचं प्रमाणसुद्धा वाढलं याच्यामधनं हे बघा.
फूट बी माल बी आहे, फूट बी चालू आहे.
हां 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 हां. बरं, आणि हे नवीन फूट पण छान जबरदस्त आहे. अरे वा वा, जबरदस्त. म्हणजे माल पण चालू आहे, फूट पण चालू आहे, तुम्हाला सगळं याच्यात अवेलेबल या ठिकाणी भेटणार आहे, बरोबर ना? आणि फुल पावसाळी सीझन चालू आहे बरं सध्या आता. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे याच्यामुळे फळधारणा पण जबरदस्त आहे, फळाची साईज, फळाची क्वालिटी.
आणि आता ते रेट रेट जास्त व्यवस्थित असल्यामुळे पैसा बी चांगला घडेल बा फळांचा.
हां हां ना, म्हणजे पैसा पण चांगला भेटेल तुम्हाला आता, म्हणजे रेट चांगला भेटेल. बघा हे झाड बघा, हे. हे झाड बघा, आजची तारीख आहे 4 सप्टेंबरची तारीख आहे. याच्यावरती बघा जबरदस्त माल या ठिकाणी लागलेला आहे. म्हणजे हां, आणि खरड्याचं प्रमाण कसं आहे सर तुमच्या पिकावरती?
फूट बी चालू आहे इकडे फूट.
खरड्याचं प्रमाण जास्त आहे कसं आहे आता?
एकदम कमी होऊन गेला आता. म्हणजे पाहिजे म्हणजे 10-5% फक्त.
हां ना, 10-5% म्हणजे पूर्वी जे मोठे मोठे डाग राहायचे ते नाही आता ना?
नाही आता.
बरं, म्हणजे अख्खं जर फ्रेश आहे पण ना? अरे वा, खतरनाक. बरं, खर्च किती तो येतो सर झाडाला? जर तुम्ही शेवटपर्यंत विचार केला आपला औषधीचा, फवारणी, ड्रिचिंगचा सगळा.
काय फवारणी तीन एक ड्रिंचिंग वगैरे करून फवारणी ते 4-5 घेऊन मग काय येतो 80-90 रुपये येईन एका झाडाला.
असं आहे का?
हां.
बरं, मग 80-90 रुपयात परवडतं का पण ते आपल्याला?
मग परवडतं ना.
हां ना.
बाकीचे मारण्यापेक्षा ते चांगलं पुरवतं ना आणि ऑर्गॅनिक आहे, लॉंग लाईफ रिझल्ट भेटतो याचा.
हां हां. ऑर्गॅनिक, हां, बरोबर आहे, बरोबर आहे. फूटचं प्रमाण जबरदस्त आहे पण ना. आता एवढं बघा, हे झाड बघा, या झाडाची पण पोझिशन बघा. झाड थोडं खराब वाटतं पण तरी पण माल या झाडाला जबरदस्त आहे.
माल छान आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माल तुमच्या आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय झाली सर, तुमचे झाडं जबरदस्त तयार झाली.
झाडं एकदम जोरात तयार झाले ना.
हां, पहिले एवढं झाडं तयार नव्हते तुमचे. मी ज्यावेळेस आलो होतो ना त्यावेळेस अशी झाडं तयार नव्हती तुमची. हे बघा.
आणि दोन सर्व प्रकारचा माल आहे ना आता. फूट बी चालू आहे, माल बी आहे, आता निघणारा बी आहे, महिन्याने निघणारा बी आहे.
पण तुमच्याकडे लोक म्हणतात पावसाळ्यामध्ये माल नव्हता पाहिजे, माल नाही आला पाहिजे, पण पावसाळ्यात मालावर फायदा काय असतो?
पावसाळ्यात माल आल्यावर फायदा म्हणजे यावर्षी जास्त होतोय.
बरं.
दरवर्षी इतके रेट नाही राहायचे, पण आता नेमका म्हणजे मी फवारणी घेतल्यामुळे माझा माल चांगला आहे, त्यामुळे पैसे बी चांगले करतील.
हां हां हां. हां ना. बरं. काय गुच्छी गुच्छी तयार तुमची. आता सीझनला सुद्धा गळ नाही तुमची अजिबात.
नाही.
विशेष म्हणजे मला एक सगळ्यात चांगला भारी परिणाम काय वाटला माहिती आहे का सर?
अजून बी थोडंसं.
खरड्याचं प्रमाण काहीच नाही तुमच्या याच्यावरती बघा. खरडा म्हणजे खरडा हा विशेष नाही तुमच्या, फ्रेश एकदम माल. तर तुमचं म्हणणं मग लोकांनी प्रोडक्ट वापरायला पाहिजे आपले.
वापरायला पाहिजे लोकांनी.
हां.
आहे ते थोडंसं पडतं एक दोन आता कीटकनाशक पडतं मागं, आता मग ते रस्त्यामध्ये काय भेटावं सर्वच. हां.
स्वस्तात काही नाही भेटणार आपल्याला, कारण सगळं स्वस्त बघायला बेलार काही भेटणार नाही आपल्याला.
मग ते तसं लोकल देतील मग आपल्याला स्वस्तात.
हो. चालतं सर, धन्यवाद.
आणि आता ते फूट झाल्यानंतर आता तर माल बनत नाही राहणार ना, आता हे फुल तयार होऊन जाईल, हा माल निघतो निघतो तोपर्यंत.
बरं, तुमची सर्कल सुरू झालेली म्हणजे ना, सर्कल म्हणजे संपला की लागतो, संपला की रेग्युलर फुल पण लागतं, माल पण तयार होतोय.
हां. आता डायरेक्ट रेग्युलर नाही,
म्हणजे माल बंद नाही राहत आपल्याला. त्याने खर्च विषय म्हणजे पैसे येत राहतात घरामध्ये आपल्या, कारण पैसा आला म्हणजे आजच्या पैसे सगळ्या गोष्टी या गोष्टीला महत्त्वाचं आहे.
पैसे येत राहतात ना. दुभती म्हैस म्हणतो आम्ही हिला.
हा का?
हां.
<laughs> चला, धन्यवाद सर. सगळ्यांनी प्रोडक्ट वापरा, रिझल्ट जबरदस्त घ्या.